स्मशान निवासी शिवशंकराचे नाव घेतले की विष पिऊन निळा झालेला कंठ, डोक्यांवर केसांच्या जटा, त्या जटांवर धारण केलेला चंद्र, शरीरावर भस्म आणि हातात त्रिशूळ घेऊन उभ्या असलेल्या एका विरागी योद्ध्याची प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर उभी राहते. शिवशंकराला या स्वरूपात गेल्या हजारो वर्षापासून मानले गेलेले आहे. मात्र आपल्या याच विदर्भाच्या भूमीवर शिवशंकराचे एक अगदीच वेगळे आणि विलोभनीय रूप कल्पिले गेले होते. त्याचीच ही कहाणी. दीड हजार वर्षापूर्वीची गोष्ट. विदर्भाच्या मातीतून तयार झालेले वाकाटक साम्राज्य मध्य भारतावर अतिशय प्रबळपणे शासन करीत होते. या वाकाटक वंशातले अनेक राजे निस्सीम शिवभक्त होते आणि याच राजांच्या राजवटीत शिवशंकराच्या अतिशय अद्वितीय अशा रूपाची कल्पना केली गेली आणि निपुण शिल्पकाराच्या हस्ते ती कल्पना सत्यात देखील उतरवण्यात आली. वाकाटककालीन शिल्पकलेचा ही प्रतिमा म्हणजे जणू एक कळसच होती. मात्र काळाच्या वादळात वाकाटकांची सत्ता सुद्धा नामशेष झाली. त्यांचे वैभव जमिनीत गाडले गेले आणि सुमारे दीड हजार वर्षानंतर एकोणीसशे बहात्तर साली सध्याच्या मनसर या ठिकाणी प्राचीन टेकाडात झालेल्या खोदकामात ही प्रतिमा बाहेर आली. या प्रतिमेचे महत्त्व तज्ज्ञांच्या लक्षात आल्यानंतर या प्रतिमेची रवानगी थेट दिल्ली येथील राष्ट्रीय पुरातत्व संग्रहालयात करण्यात आली, जिथे तिला आज देखील दर्शक पाहू शकतात. शिवशंकराच्या सामान्य रूपाच्या अगदी विरुद्ध जात या प्रतिमेमध्ये भगवान शंकराला राजेशाही थाटात एका आसनावर रेलून बसलेले दाखवण्यात आलेले आहे. शिवाच्या चेहऱ्यावरील भाव रौद्र सौम्य आहे. शिवशंकराचे शरीर यात स्थूल व गुबगुबीत आहे. उदरावर उदरबंध, मनगटात कडे, शरीरावर विविध दागिने, केसांवर चंद्रकोर शिवाने धारण केलेले आहे. त्याग आणि वैराग्याचे मूर्तिमंत स्वरूप असलेल्या शिवशंकराला या मूर्तीमध्ये एखाद्या ऐश्वर्य संपन्न आणि आलिशान जीवन जगणाऱ्या राजासारखे दाखवण्यात आलेले आहे. मात्र शिवाच्या वैराग्याची व स्मशान प्रेमाची भावना व्यक्त करण्यासाठी शिल्पकाराने शिवाच्या डोक्यावर नरमुंड असलेल्या पगडीची योजना केलेली आहे. या सर्व बाबींमुळे शिवशंकराची ही मूर्ती एकमेवा द्वितीय अशीच ठरते. कदाचित जगामध्ये शिवशंकराची या प्रकारची ही एकमेव प्रतिमा असावी. आज महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी शिवशंकराच्या या आगळ्या वेगळ्या रूपाचे दर्शन करूया. आपणास हा व्हिडिओ आवडल्यास विदर्भ वसुधाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.